आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सकस आहार व आरोग्य स्वच्छता काळाची गरज. बळवंत कॉलेजमध्ये किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन. किशोरवयीन मुलींनी आरोग्य व आहार जपावे. डॉक्टर दीपाली काटकर. जन्मताच बालकांना मिळालेले शारीरिक वैभव जपण्यासाठी योग्य व्यायाम, सकस आहार आणि शारीरिक स्वच्छतेशिवाय तंदुरुस्त जीवन मुलींना जगता यावे म्हणून किशोरवयीन अवस्थेतच मुलींना सकस आहार, व्यायाम आणि स्वयंशिस्तीने आरोग्य स्वच्छतेला महत्त्व द्यावे, तरच भारताच्या भावी युवती सर्व क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून समर्थपणे देश समर्थ करण्यासाठी योगदान देऊ शकतील, असे मत विटे शहरातील वैद्यकीय क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या डॉक्टर दीपाली काटकर यांनी बळवंत कॉलेजमध्ये ज्युनियर विभाग सखी सावित्री मंचाच्या वतीने प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर व उपप्राचार्य विष्णू मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या किशोरवयीन मुलींचा आहार व आरोग्य स्वच्छता या विषयावर बोलताना व्यक्त केले. कार्यक्रमासाठी वाणिज्य विभाग प्रमुख सविता बनसोडे, मनीषा शिंदे, मृदुला रामटेके, वैशाली जाधव या उपस्थित होत्या. काटकर पुढे म्हणाल्या, सध्या दगदगीचे युग असून मुलींना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. किशोरवयीन अवस्थेमध्ये शारीरिक व भावनिक बदल प्रकर्षाने होत असतात, म्हणून मुलींनी चंगळवाद विचारात न घेता संस्कारक्षम जीवन जगावे. भविष्य काळामध्ये मुलगी, सून, आई, सासू या सर्वच भूमिका बजावत असताना महिलांना मनाने व शरीराने सुदृढ असणे गरजेचे असते. त्यासाठी कडधान्ये, डाळी, बाजरी, नाचणी, जवस, फळे इत्यादीचे मुलींनी सेवन करावे. जेवणाच्या वेळा निश्चित असाव्यात. केवळ आहारावरच लक्ष देऊन चालणार नाही, तर त्याबरोबरच व्यायामाकडेही लक्ष देणे गरजेचे असून विविध क्रीडा क्षेत्रात मुलींनी सहभाग नोंदवून आपले नाव रोशन करावे. सध्या जगाच्या स्पर्धेमध्ये सर्व क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. भविष्यकाळामध्ये मातृत्वाचा आनंद लुटताना सुदृढ बालकाबरोबर माताही सुदृढ असणे आवश्यक आहे. दैनंदिन जीवन जगत असताना घरकाम, शेती, नोकरी, व्यवसाय या क्षेत्रात आपले योगदान असावे आणि त्यासाठी आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे, असे मत दीपाली काटकर यांनी व्यक्त केले. प्रास्ताविक सविता बनसोडे, सूत्रसंचलन मनीषा शिंदे, आभार प्रदर्शन वैशाली जाधव यांनी मांडले. उपक्रम यशस्वी करण्यासाठी वैशाली पाटील, मृदुला रामटेके, वर्षाराणी बर्गे, सत्यभामा जाधव, अनुराधा सुरवसे, राणी लोहोकर, रुपाली बाबर, सुरेखा पवार या सर्व महिला शिक्षकांनी बहुसंख्य विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. STAR ONE NEWS vartman.
ही सृष्टीची उत्पत्ती सांगताना मी आयुर्वेदशास्त्राचे अभ्यासक आहे किंवा धर्मशास्त्राचे अभ्यासक आहे, भारतीय संस्कृतीचे अभ्यासक आहे असं म्हटलं तर चालेल. तर याच्यामध्ये सृष्टी उत्पत्ती जी सांगितलेली आहे तुम्ही बघा, तर बाजरी, नाचणी, वरी, जवस, हे कुळीथ, ही जी धान्य आपल्या आहारामधून निघून गेली ते सगळे मिलेट्स आहेत. ती मिलेट्स आजपर्यंत आपल्या आहारामधून हद्दपार झालेत म्हणून आपण एवढे आजारी पडलेलो आहे. अदरवाईज आपल्याला आजारी पडायचं काही कारण नाही. एवढे डायबिटीजचे वगैरे पेशंट बघा तुम्ही, तुमच्या घरी बघा, तुमच्या घरी एक औषधाचा असा प्रत्येकाचा डबा असतो, असं की नाही? एक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.